नमस्कार मंडळी, कसे आहात? मॉम्स किचनमध्ये तुमचं मनापासनं खूप खूप स्वागत आहे. आज आपण दोडक्याचा ठेचा बनवणार आहोत. ही रेसिपी एक झटपट आणि सोपी आणि चविष्ट रेसिपी आहे. दोडका हलका, पचायला सोपं आणि पौष्टिक असतो. ठेच्यामुळे त्याला एक वेगळीच चव येते. ह्या रेसिपीत भाजलेला दोडका, भाजलेली हिरवी मिरची, लसूण आणि कांदा, कोथिंबीर एकत्र ठेचून तयार केलं जातं. गरमागरम भाकरी किंवा पोळीसोबत खाल्ल्यास दोडक्याचा ठेचा अतिशय स्वादिष्ट लागतो. ही रेसिपी ग्रामीण चवीची खासियत जपते, तसेच आरोग्यासाठी उत्तम आहे. मंडळी, नक्की एकदा करून बघा, तुम्हाला 100% ही रेसिपी आवडेल आणि चव पण तेवढीच भन्नाट, तेवढीच छान आहे. आणि आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आणि आता आपण रेसिपीकडे वळूया. इथे मी अर्धा किलो दोडके त्याची साल काढून स्वच्छ धुवून असे लांब लांब काप करून घेतलेले आहेत. दोडका बनवण्याच्या आधी तुम्ही त्याची एक फोड खाऊन बघा, कडू असल्यास ते वापरू नका. आता इथे मी एक तव्यामध्ये एक चमचा तेल घेतलेला आहे आणि एक चमचा जिरं टाकलेला आहे. जिरं थोडंसं लालसर झालं की आपण जे दोडके लांब असे कापून ठेवलेले आहेत ते आपण टाकलेलं आहे. आता ह्याला आपण मस्त छान असं लालसर होईपर्यंत परतून घ्यायचं आहे. मंडळी, आपण हे कढईमध्येही करू शकलो असतो, पण जे तव्यात आपण करतो त्याला गावची चव येते. खूपच छान हे ठेचा लागतो, म्हणून मी तुम्हाला सांगते नक्की एकदा करून बघा. हे बघा, जेव्हा आपण टाकलं होतं तेव्हा जास्त होतं, आता शिजून ते असं थोडंसं झालेलं आहे. छान असं हे वाफून घेतलं किंवा आपण छान भाजून घेतलं की आता आपण ह्याला एका दुसऱ्या भांड्यात काढून घेऊया. अशा प्रकारे आपण हे छान काढून घेतलेलं आहे.
मुलं दोडका, भोपळा हे सगळं खात नाहीत, पण अशा प्रकारे जर तुम्ही केलात तर नक्की ते पोळीसोबत, ब्रेडसोबत खातील. त्याच तव्यामध्ये आपण इथे थोडंसं तेल टाकलेलं आहे आणि कढीपत्ता टाकलेला आहे आणि हिरवी मिरची टाकलेली आहे. तुम्ही तिखट कितपत खाता त्यानुसार तुम्ही इथे हिरवी मिरचीचा वापर करा. दोडका किंवा भोपळा ह्या सगळे पदार्थ थोडे गोडसर असतात, म्हणून इथे हिरवी मिरचीचा थोडा वापर जास्त केलेला आहे. आणि इथे लसूण एक पूर्ण एक गाठ अशी आपण इथे लसणाची घेऊन टाकलेली आहे. एक 20-25 पाकळ्या लसणाचे आहेत. हे पण आता आपण भाजून मस्त त्या दोडक्यांच्या ह्याच्यातच आपण टाकून देऊया. आणि इथे थोडे मूठभर शेंगदाणे मी भाजून घेत आहे. हे पण छान भाजले की हे पण काढून घेऊया. आणि अशा प्रकारे तुम्ही बघू शकता. आता इथे मी एक मूठभर कोथिंबीर स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि चवीपुरतं आपल्याला मीठ टाकायचं आहे. आणि आता आपण याला वाटून घेणार आहोत. आधी शेंगदाणे असे आपण वाटून घ्यायचे आहेत. हे तुम्ही मिक्सरमध्येही दळू शकता, पण थोडंसं जाडसर तुम्हाला हे वाटून घ्यायचं आहे. हे बघा, अशा प्रकारे मी आधी शेंगदाणे छान असं वाटून घेत आहे. हे झालं की इथे मी 2 कांदे असे बारीक कापून घेतलेले आहेत, ते घालणार आहे. ह्याची जी हे ठेच्यामध्ये जे कांद्याचं कच्चं जे चव येते ती खूपच छान लागते. आता बाकीचं पण आपण ह्यात थोडं थोडं टाकून छान असं वाटून घेऊया. हे बघा मंडळी, तुम्ही बघू शकता हे छान असं वाटून झालेलं आहे, अगदी बारीक केलेलं नाही. अशा प्रकारे आपण हे काढून घेऊया. आता आपण ह्याला फोडणी करायची आहे. आपण इथे फोडणीच्या भांड्यामध्ये एक चमचा मोठा चमचा तेल टाकलेला आहे. तेल तापलं की आपण छान इथे एक मोठा चमचा मोहरी टाकायची आहे. मोहरी तडतडली की गॅस बंद करायचा आहे आणि इथे अर्धा चमचा हळद टाकायची आहे आणि पटकन ते आपण ह्या ठेच्यामध्ये टाकायचं आहे. आणि हे सर्व आपण छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता मंडळी, एवढं छान दिसत आहे, खायलाही तेवढंच अप्रतिम हे ठेचा लागतं. नक्की तुम्ही करून बघाल आणि मला कमेंट्स करून तुम्ही कळवा तुम्हाला कसं वाटलं. असेच छान छान पदार्थ बघण्यासाठी माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकनला प्रेस करा. असे छान छान खात राहा, नेहमी आनंदी राहा. Bye bye, take care.